कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायलाच हव्यात कुटुंब सुखी राहते तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नेमत उपासना करता का कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का काही माहिती असो किंवा नसो पण चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायला हव्या चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार गोष्टी कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाचे देवता ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मुलाधार चक्रातील कुंडली शक्ती जागृत होते म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता, देवता, देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती श्री असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटले जाते ही झाली कुलदेवतेची प्राथमिक माहिती पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे तर कुलाची देवता ही आपलं रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे आवश्यक असते मुलांचे शिक्षण असतील लग्न असतील आपल्या घरातील आजारपण असतील या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणे असू शकतात आपल्या कुळाची आई आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपोषणा होणे ही तितकीच आवश्यक आहे बरं त्याची सेवा उपासना कशी करावी फार काही करता आलं नाही तरी या चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदैवतेची मूर्ती टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेली कुलदैवतेची टाकं असतील तर अतिउत्तम पण काही जणांकडे टाक नसतील तर आम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच पाहिजे आणि फोटो नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजा सुद्धा करायची आहे दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्रांचा जप कमीत कमी एक माल तरी करावा तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी तर श्री महालक्ष्मी देवी नमः हो असा जप तुम्ही नियमित करावा विवाहित श्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा आता तर कुलदेवता ठाऊकच नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमह हो, असा जप करावा हा नाम जप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारा कुणीतरी नक्कीच भेटतो असा अनेक साधकांचा अनुभव आहे श्री कुलदेवताय नमह हो, हा जप देवतेच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता कारण मंगळवार हा देवीचा वार आहे शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास आध्यात्मतातही जलद प्रगती होते कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्व ज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली मग मंडळी तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा